मित्रो नमस्कार, Niitesh Durgolii व्लॉग्समध्ये आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आणि कोकणातल्या शेतकऱ्यांसाठी आपण एक नवीन बातमी घेऊन आलो आहे. कोकणात ओल्या काजूगरांना प्रचंड मागणी असते आणि हे ओले काजूगर मार्केटमध्ये आठशे ते हजार रुपये किलो दराने विकलेसुद्धा जातात. परंतु ओल्या काजूमधून गर बाहेर काढणं यासाठी तारेवरची कसरत करावी लागते. हा गर बाहेर काढणं तितकंच त्रासदायक असतं, कारण या काजूच्या टरफलामध्ये जो चीक असतो तो हातांना लागला तर हातांना इजा पोचवतो. यावर सोल्युशन म्हणून कोकण कृषी विद्यापीठाने काजूची एक अशी प्रजाती डेव्हलप केली आहे जी प्रजातीची लागवड फक्त आणि फक्त ओल्या काजूच्या उत्पादनासाठी केली जाईल व त्याच्या बीमधून काजूगर बाहेर काढणं अत्यंत सुलभ झालेलं असेल. कोकण कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत येणाऱ्या प्रादेशिक फळ संशोधन केंद्र वेंगुर्ला येथे सलग पंधरा वर्षांच्या संशोधनानंतर काजूची ही नवी प्रजाती विकसित करण्यात यश आलं आहे. काजूच्या या नव्या जातीचं नाव वेंगुर्ला दहा किंवा वेंगुर्ला टेन असं ठेवण्यात आलं आहे आणि याच नावाने म्हणजेच वेंगुर्ला टेन या नावाने ही प्रजाती भविष्यात ओळखली जाईल. या वेंगुर्ला दहा काजूच्या टरफलामध्ये चिकाचं प्रमाण अत्यंत कमी असेल, टरफलाची जाडीसुद्धा मध्यम राहील आणि त्यामुळेच बीमधून गर बाहेर काढणं अत्यंत सुलभ आणि सोपं झालेलं असेल. खास ओल्या काजूसाठीच ही प्रजाती डेव्हलप केली असल्यामुळे ओल्या काजूमधून गर बाहेर काढण्यासाठी जो त्रास होतो तो त्रास कमी करणं हाच संशोधकांचा मूळ उद्देश होता आणि त्याच उद्देशाने ही काजूची प्रजाती विकसित करण्यात आली आहे. वेंगुर्ला दहा ही काजूची प्रजाती शेतकऱ्यांना अधिक उत्पादन देण्यास सुद्धा सक्षम असेल असं कृषी विद्यापीठाच्या संशोधकांकडून किंवा कृषी तज्ज्ञांकडून सांगितलं जात आहे. वेंगुर्ला दहा वाणाची रोपं लागवडीसाठी दोन हजार पंचवीसपासून उपलब्ध होतील अशी माहिती कोकण कृषी विद्यापीठाकडून देण्यात आली आहे. या काजूवर करण्यात आलेल्या नव्या संशोधनामुळे कोकणात ओल्या काजूचं उत्पादन वाढण्यास मदत होईल, त्याचबरोबर कोकणाच्या अर्थकारणाला सुद्धा कुठेतरी बळकटी मिळेल आणि म्हणूनच कोकण कृषी विद्यापीठाच्या संशोधकांचं किंवा कृषी तज्ज्ञांचं या नव्या संशोधनाबद्दल मनपूर्वक अभिनंदन. आणि मित्रो, ही माहिती आपणास कशी वाटली हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आपणास ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपण तुम्हाला देत राहू. धन्यवाद.